श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, श्री स्वामी स्तवन ही सेवा आता आपण सुरू करणार आहोत. तर स्वामींची कुठलीही सेवा करत असताना किंवा आपण जेव्हा स्वामी सेवा करायला बसतो त्यापूर्वी प्रत्येक वेळेस श्री स्वामी स्तवन हे एक वेळा अवश्य म्हणावे किंवा वाचावे. म्हणजेच कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामी स्तवन अवश्य वाचावे किंवा तुमच्याकडं नसेल तर तुम्ही ऐकले तरी चालेल. ऐकता ऐकता तुमचे पाठांतर अवश्य होईल. तर आता आपण स्वामी स्तवन सुरू करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांगं रक्तवर्ण पद्मनेत्र सुवास्यवदनं कंथा टोपीच्च माला दंडकमंडलूधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अगरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदायती वर्या. जय जयाजी पुराणपुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चयी जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र. तुझ लागी आधी मध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चांचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्त्रमुखही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावी जे आपल्या मना कृपा समुद्री या मीना आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन इहलोकी सौख्य देवन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावया पहिलं तीर तन्नाम तरणी साचार प्राप्त हो म्हणलासे.
आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नानान बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रगटो. शांती मनी सदा वसो वृथाभिमान ते नसो. सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो. वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम. तेने हो सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता. अंगी न यावी असत्यता सत्य विजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतके द्याय वरदान कृपा करुणी समर्थ. असोनिया संसारात प्राशीण तव नामामृत. प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम लागी. करता आणि करविता एक स्वामीनाथा. माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. हे आहे स्वामींचे स्तवन. ही सेवा स्वामी स्तवन. कुठलीही सेवा सुरू करण्यापूर्वी आपण हे स्तवन अवश्य ऐकावे किंवा वाचावे आणि त्यानंतरच आपण स्वामींची माळ, एक माळ स्वामी समर्थ किंवा 11 माळी स्वामी समर्थ, तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही करू शकता. पण त्यापूर्वी स्वामी स्तवन अवश्य वाचावे किंवा ऐकावे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. स्वामी ओम.